सध्या लग्न सराईचे दिवस असल्याने अनेकजण आपल्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करताना दिसत आहे. मात्र ट्विटरवर सध्या चर्चा आहे केरळमधील एका जोडप्याच्या लग्नपत्रिकेची. या जोडप्याने त्यामधील केमिस्ट्री चक्क आपल्या पत्रिकेतून दाखवली आहे. या दोघांनी चक्क रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री या थीमवर आधारित लग्नपत्रिका छापली आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते शशी थरूर यांनाही या आगळ्या वेगळ्या पत्रिकेची भुरळ पडली आहे. विथुन शेखर आणि सूर्या नायर या दोघांनी आपल्या लग्नपत्रिकेमध्ये रसायनशास्त्रातील चिन्हे वापरली आहेत. विथुन आणि सूर्या दोघेही रसायनशास्त्राचे शिक्षक आहेत. म्हणजेच रसायनशास्त्रात सूत्रे लिहिताना किंवा एखाद्या रसायनाचे नाव लिहिताना त्याचे पहिले अक्षर वापरले जाते. त्याचप्रमाणे VA bond SA असे चिन्हांमधून दाखवण्यात आले आहे. हे दोन्ही अणू एकमेकांशी जोडलेले दाखवण्यात आले आहेत. तर पत्रिकेवरील इतर पानांवर केमिस्ट्रीने आम्हाला एकत्र आणले अशा आशयाचा मेसेज लिहिण्यात आला आहे. विथुन आणि सूर्या या दोन अणूंनी आपल्या आईवडिलांच्या ॲक्टिव्हेशन एनर्जीच्या मदतीने मॉलिक्यूल होण्याचा निर्णय घेतला आहे. या बॉन्डिंग समारंभासाठी सर्वांनी आपल्या प्रॉडक्टसहित उपस्थित राहावे ही विनंती करत आहोत, असे आगळे वेगळे आमंत्रण पत्रिकेत देण्यात आले आहे. आधी ही पत्रिका सूर्यानेच फेसबुकवर शेअर केली. त्यानंतर ही कल्पना अनेकांना आवडल्याने या पत्रिकेचे फोटो व्हायरल झाले. अगदी शशी थरूर यांनीही या पत्रिकेचे फोटो रिट्वीट करत दोघांनाही शुभेच्छा दिल्या. थरूर आपल्या ट्वीटमध्ये म्हणतात, या दोघांनाही वैवाहिक सुखी जीवनासाठी शुभेच्छा. दोघांमधील केमिस्ट्री अशीच राहो. तसेच फिजिक्सच्या भाषेत सांगायचे तर त्यांच्या भविष्यात हीटपेक्षा म्हणजेच वाईटापेक्षा उजेड जास्त राहावो आणि बायोलॉजीच्या भाषेत सांगायचे तर उदार संतती प्राप्त हो. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी pcmc news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा pcmc news Marathi.